चळेपाटी ते चळे या 5 किलोमीटर रस्त्याची नुकतीच काही महिन्यापूर्वीच आमदार yashavant mane यांच्या विशेष प्रयत्नातून दुरुस्ती झाली होती. हा रस्ता दुरुस्त होऊन नागरिकांचा प्रवास सुकर होतो न होतो तोच दांडगे वस्तीजवळ जलजीवन मिशनच्या कामासाठी ठेकेदारानं हा रस्ता खोदल्याचे दिसत आहे. चळेपाटी ते चळे या रस्त्यावर दांडगे वस्तीजवळ कोंढारकी या गावासाठी जलजीवन मिशन या योजनेसाठी पाण्याची उंच टाकी बांधण्याचं काम सुरू आहे. या टाकीतून कोंढारकी गावासाठी नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होणार आहे. हा पाणी पुरवठा करण्यासाठी या रस्त्यावरती चारी खोदल्याचे दिसत आहे. मात्र हा रस्ता काही महिन्यापूर्वीच आमदार yashavant mane यांच्या विशेष प्रयत्नातून झाला असतानाच ठेकेदारानं हा रस्ता उकरल्यानं पुन्हा या रस्त्यावरती चाकोरी पडून खड्डा पडला आहे. संबंधित ठेकेदारानं हा रस्ता खोदण्यासाठी बांधकाम विभागाची परवानगी घेतली होती का, आणि जर परवानगी घेतली असेल तर बांधकाम विभाग हा रस्ता कधी दुरुस्त करणार, आणि जर या ठेकेदाराने परवानगी घेतली नसेल तर त्या रस्त्याची दुरवस्था केल्याप्रकरणी बांधकाम विभाग त्या संबंधित ठेकेदारावरती काही कारवाई करणार का, याकडेच सध्या नागरिकांचं लक्ष लागून राहिलं आहे.